जोरदार टाळ्या वैभव मांगले यांच्यासाठी. गिरिजा प्रभू यांच्यासाठी जोरदार टाळ्या. मंदार जाधव यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या. इतरही कलाकार मालिकेतील या ठिकाणी उपस्थित आहेत. अमित खेडेकर यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या. संजय शेजवळ यांच्याकरताही जोरदार टाळ्या. अमृता आणि प्रदीप यांच्यासाठीही जोरदार टाळ्या. मी आता विनंती करेन सर्वच मान्यवर कलाकारांना की त्यांनी बसून घ्यायचं.
बिनधास्त मुलगी आहे कोकणातली आणि शिकलेली आहे, एम बी ए शिकलेली आहे. तिच्या वडिलांचं स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती प्रयत्न करते आणि आई नसल्यामुळे तिच्यासाठी बाबा सगळं काही आहे. अशी ही हॅपी गो लकी मुलगी आहे, स्ट्रॉंग मुलगी आहे. तुम्ही आधी एक पात्र बघितलं, तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याला आणि मला माहिती आहे इथे कित्येक जण गौरी म्हणूनच आले असणार आहेत. ते प्रेम कायम असणार आहे हे मलाही माहिती आहे आणि गौरी माझ्यासाठी पण खूप जवळची राहणार आहे कायम. पण आता हे एक नवीन पात्र आहे आणि हे सुद्धा तुम्हाला नक्की आवडणार आहे. जे तुम्ही गौरीमध्ये मिस करत होतात ते या पात्रामध्ये तुम्हाला नक्की सापडणार आहे. आणि मला हे करताना खूप मजा येते, खूप वेगवेगळ्या गोष्टी करायला मिळतात, शिकायला मिळतात त्या निमित्ताने. आणि मला असं कायम वाटतं की एखादी गोष्ट, एखादी कलाकृती जेव्हा आपल्याला मनापासून आवडते करताना, तेव्हा ती प्रेक्षकांना नक्की आवडते. आणि मला खूप मजा येते सगळं करत असताना, लाठीकाठी शिकत असताना, नारळाच्या झाडावर चढत असताना, हे सगळं करताना मला खूप मजा येते.